गुड मॉर्निंग गाईज, आज मी बनवणार आहे भेंडीची भाजी आणि चपाती. तर इथे पीठ मळून घेतले, लसूण पाकळ्या भेंडीसाठी लसूण पाकळ्या घेतल्यात आणि लसूण थोडंसं जिरे घालून कुटून घेणार आहे. इथे तेल कढईत तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये लसूण जिरं घातले. थोडंसं लाल होईपर्यंत परतून घेणार आहे आणि भेंडी स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर गोल गोल कट करून घेतली. इथे हिरवी मिरची घातली, त्यामध्ये हिरवी मिरची घालून गोल कट केलेली भेंडी घालून घेणार आहे. आणि भेंडी अशी आहे सगळ्यांना आवडते. चवीपुरते मीठ घालून घेणार आहे. मीठ घालून थोडेसे परतून घेऊया आणि त्याच्यावर पाच मिनिट झाकण घेऊन वाफ एक वाफ काढून घेऊयात. भेंडी शिजली का ते चेक करू. भेंडी शिजली इथे. भेंडी शिजल्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालू. एकदम थोडंसं घालायचं आहे, शेंगदाण्याचं कूट जास्त नाही घालायचं आहे आणि ते पण असं थोडंसं जाडसर वाटलेलंच घालायचे. आणि बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली ती घातली. भेंडीची भाजी छान तयार आहे. साधी एकदम साधी भेंडीची भाजी तयार आहे आणि त्यासोबत चपाती. इथे बे टिफिन भरून माझा रेडी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.